माझे नाव श्लोक दत्ता तायडे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकतो. मी तुम्हाला एक गोष्ट म्हणून दाखवणार आहे. गोष्टीचे नाव आहे हत्ती आणि उंदीर. तळ्याच्या काठी एक खूप मोठे शहर होते. तेथे खूप घरे आणि मंदिर होते. तेथे खूप लोक राहत होते. एकदा शेजारच्या राजाने त्या शहरावर हल्ला केला. तिथले सर्व लोक उद्ध्वस्त झाले. आता येथे राहिले फक्त उंदीर. उंदीरांच्या शहरापासून दूर जंगलात हत्ती राहत होते. अनेक वर्षापासून पाऊस न पडल्यामुळे नदी, नाले, तलाव सर्व आटून गेले होते. हत्तींना पिण्यासाठी पाणी नव्हते. हत्ती पाण्याचा शोध घेता घेता उंदरांच्या शहरात गेले. त्या हत्तींच्या पायाखाली दबून कित्येकही उंदीर मारले गेले. इतके उंदीर मेल्याची बातमी उंदीराच्या राजाला कळाली तेव्हा त्याला खूप दुःख झाले. त्यांनी लगेच सर्व उंदीरांची सभा बोलावली. सभेमध्ये एक म्हातारा पण शहाणा. त्याने सल्ला दिला की हत्तींच्या सरदाराला जाऊन म्हणावे की तुम्ही मोठे महाराज, तुम्ही मोठे, तुमच्या पायाखाली दबून आमचे किती काही उंदीर मारले गेले. हत्ती ज्या तळ्यावर स्नान करीत होता तेथे काही उंदीर गेले. तेथील एकाने धाडस केली, महाराज तुम्ही मोठे, तुमच्या पायाखाली दबून आमच्या कुटुंबातील किती काही सदस्य मारले गेले, याची तुम्हाला काय काळजी कल्पनाही नसावी. अनेक वर्षानंतर शेजारच्या राजाला सैन्यासाठी हत्ती लागत होते. त्याने आपल्या सैनिकांना जंगलात पाठवले. जंगलामध्ये हत्ती पकडून आणायला लावले. सैनिकांनी जंगलामध्ये खूप मोठे खड्डे खोदले. ते खड्डे दिसू नये म्हणून त्याच्यावर पाने गवतं टाकले. अनेक हत्ती येऊन त्या खड्ड्यामध्ये पडत होते. सैनिक जंगलात गेले. जंगलामधून त्या हत्तींना पकडून आणले. पण एक हत्ती वाचला होता. त्या हत्तीने उंदराला सांगितले. उंदर लगेच धावत जंगलात गेले. त्यांनी आपल्या दाताने मोठ्याच्या मोठ्या रस्सा तोडल्या आणि त्यांची दोस्ती अजून घनिष्ठ झाली. या कहाणीवरून हे समजते की खरी मैत्री दूरच्या लोकांनाही जवळ आणते. धन्यवाद.